ज्यांनी जरांगे पाटलाच्या मागण्या ह्या बेकायदेशीर की आमचा घात जर कोणी या महाराष्ट्रामध्ये केला असेल तर त्यांचं नावच शरद पवार. हे ते ते कुठेतरी कायद्याला अनुसरून नाहीये ना. फडणवीस साहेबांनी जर ठरवलं निश्चितच हे आरक्षण आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. करणार नाही. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय असं की कायद्याचा अभ्यास कोणीच केलेला नाहीये, फक्त उठाचे घोषणा द्यायच्या, रस्त्यावर उतरायचं. बेचाळीस संघटना तिथं उभा राहिल्या. त्या बेचाळीस संघटना ज्या आहेत त्या मराठा क्रांती मोर्चामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय केरे पाटील असेल, मी असेल, आमचे अनेक असंख्य सहकारी महाराष्ट्रभरात. कारण की आपल्याला माहित असेल, ज्ञात असेल की पहिला मराठा क्रांती मोर्चा या शहरातून या चौकातून आम्ही काढलो, जे आम्ही शिलेदार आहोत. आणि त्या नंतर मग आमच्यासोबत हे सगळे जोडले गेले महाराष्ट्रातून. आणि मग इतर ठिकाणी जेव्हा महाराष्ट्रातले क्रांती मोर्चे त्या त्या जिल्ह्यातले प्लॅन झाले तेव्हा आम्ही कसा काढला हे मार्गदर्शन करायला आम्हीच त्या ठिकाणी गेलो होतो. त्याच्यामुळे तेही आमचे बांधव आहेत. बेचाळीस संघटना ज्या एकत्र आल्या तेही त्यांनी सुद्धा मुंबईच्या मोर्चाच्या वेळेला आमच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आणि एवढ्या संघटना एकत्र आल्या तर निश्चितच स्वागतार्ह आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यांनी काय आंदोलन करावं हा त्यांचा निश्चितच त्यांचा प्रश्न असतो. जरांगे पाटलांनी ग्राउंडवरचं सर्वसामान्य लोकांना घेऊन आंदोलन केलेलं आहे, तो तोही एक स्वागतार्ह गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही जे चिंतन केलेलं आहे, आमचं म्हणणं आहे की आता आउटपुट काय, किती दिवस आपण भांडणार आहे. सगळ्यात मोठी गोष्ट या सगळ्याचं जे मर्म आहे हे कशामध्ये आहे, कशामध्ये आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये. पण भारतीय राज्यघटना कोणी वाचण्याचा प्रयत्न केला का? भारतीय राज्यघटनेचा कोणी अभ्यास केला का? आतापर्यंत जे आरक्षण मिळाले त्या भारतामध्ये दोनच आरक्षण शाश्वत आहे, Article three forty one, three forty two, जे एस सी आणि एस टी, बरोबर आहे, संविधानात दिलेलं. पण त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी कायद्यामध्ये एक अशी तरतूद करून दिली, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस नंतर तीनशे चाळीस अगोदर घातलं. त्याच्यामध्ये की बाबासाहेबांना एक त्या काळात लक्षात आलं होतं की या देशामध्ये असा सुद्धा एक वर्ग राहील की जो सोशली बॅकवर्ड असणार आहे, म्हणजे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक दृष्ट्या जो मागास असणार आहे, मग त्याच्यासाठी काहीतरी प्रोव्हिजन केलं पाहिजे. आणि मग त्या त्याच्यामध्ये त्यांनी असं कलम घालून ठेवलं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं की जो समाज सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे तो या आरक्षणास पात्र नाही. म्हणजे थोडक्यात आम्ही कसे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहोत याचा अभ्यास करायचा कोणी प्रयत्न केला नाही. ठीक आहे, काही कालांतराने आयोग नेमले गेले फडणवीस साहेबांच्या काळामध्ये, सोळा टक्के आरक्षण दिलं गेलं, पण ते भविष्यात टिकलं नाही. का टिकलं नाही? सुप्रीम कोर्टामध्ये. आता त्या काळातलं सरकार वेगळं होतं, आम्हाला त्या राजकारणात पडायचं नाही, आम्हाला जायचं नाही. पण काय झालं माहिती का, नंतर सोळाचं तेरावर पण आलं, पण तिथं जी प्रबळ बाजू मांडायला पाहिजे होती राजकीय पक्षाच्या त्या त्या काळातले जे त्यांचे सॉलिसिटर जनरल असतील किंवा त्यांचे जे कायदेविषयक सल्लागार असतील त्या त्या सरकारात, त्यांनी कुठेतरी वेळ काढून धरून आव मग आम्ही त्याच्यामध्ये काय केलं, आम्ही अभ्यास केला, आमचे सगळे अभ्यासाचे सन्माननीय पाटील असतील, केरे पाटील असतील, आम्ही महाराष्ट्राभर फिरलो, आम्ही हैदराबादपर्यंत गेलो. आम्ही आता हैदराबादच्या गॅझेटेडचा आता विषय खूप पुढे निघतोय, त्याच्यातून काय निघणार आहे, त्यानंतर सातारा गॅझेटेडचा विषय निघतोय वारंवार, त्याच्यातून काय निघणार आहे. मग आम्हाला जे अपेक्षित आहे हे त्याच्यातून निघणार आहे असं आम्हाला तरी आज वाटत नाही, आम्ही जो अभ्यास केला. मग आमचं म्हणणं असं आहे की आम्ही काय केलं, भारत देशामधल्या एकशे दहा केस- वेगवेगळ्या केसेसचा आम्ही अभ्यास केला सन्मान्य ताते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी, मी आपल्याला सांगू इच्छितो की पन्नास टक्क्याची कॅप ही संविधानात नाहीये. तो एक निकाल आहे एकोणीसशे एक्क्याण्णव साली आलेला, पण त्या इंदिरा साहनी खटल्यामध्ये तो निकाल आलेला आहे. आणि त्यांनी म्हटलं होतं की ह्या भारत देशामध्ये आरक्षणाला कुठेतरी मर्यादा असल्या पाहिजे, आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्याच्या वर असता कामा नाही. पण तो निकाल देत असताना तिथं असंही निरीक्षण त्यांनी नोंदवलं, सन्मान्य नऊ न्यायाधीशाचं खंडपीठ होतं, म्हणजे घटनापीठ सॉरी, त्यांनी असंही म्हणलं होतं की ज्या राज्यामध्ये अपवादात्मक परिस्थिती निर्माण होत असेल आणि त्या राज्याला वाटलं की एखादी कम्युनिटीला आता बॅकवर्डमध्ये जाण्याची आपल्याला गोष्ट, तर तो त्या राज्य सरकारचा अधिकार आहे. एकशे दोन व्या घटना दुरुस्तीनुसार तोही काढून घेतला, नंतर तो पुन्हा बहाल करण्यात आला. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय असं की कायद्याचा अभ्यास कोणीच केलेला नाहीये, फक्त उठायचे घोषणा द्यायच्या, रस्त्यावर उतरायचं. पण मग कायद्याचं काय? मला सांगा, या देशात एक संविधान आहे, त्याला अनुसरून कायदे, त्याच्या बाहेर जाऊन काही करता येईल का आपल्याला? शक्य आहे का? त्यांना अधिकार आहे का? म्हणजे कायद्याच्या त्या चौकटीमध्ये बसूनच, आपल्या फ्रेममध्ये बसूनच काम करावं लागणार आहे. मग आमचं मत तेच आहे, तीच मांडणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि आमचं म्हणणं तेच आहे की राज्यभरातल्या बांधवांना आणि ज्या काही इतर संघटना असतील, सन्माननीय जरांगे पाटील असतील, या सगळ्यांना सुद्धा आमचं म्हणणं की त्यांची जी टीम असेल, लिगल टीम सगळ्यांची, सगळ्यांनी एका ठिकाणी बसा आणि आम्ही जो अभ्यास केलेला आहे तो तुम्ही एकदा तुमच्या डोळ्या खालून घाला, ऐका, तुमच्या लक्षात येईल की नेमकं घोडं कुठं पेंड खात आहे. आमची हेच आव्हान वारंवार असणार आहे की कायद्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीही या देशामध्ये करता येणार नाही, मग महाराष्ट्रामध्ये तर अजिबातच नाही. सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे, सन्माननीय जरांगे पाटील आज आरक्षण मागतायत. मग आरक्षण मागणं हे बेकायदेशीर कोण म्हणलं? मी तर म्हणतो सगळ्यात अगोदर निषेध मी त्या माणसाला करेन की ज्यांनी जरांगे पाटलाच्या मागण्या ह्या बेकायदेशीर असं म्हणलं. या भारत देशामध्ये मागण्याच्या आधी लोकशाही आहे आणि लोकशाही पद्धतीमध्ये सगळ्यांना मागण्याचा अधिकार आहे. तो कसा मागावा, काय मागावा, हा ज्याचा त्याचा विषय, अभ्यासाचा विषय असतो ना. एखादी गोष्ट खालीवर होऊ शकते ना, पण ध्येय काय आहे? अंतिम ध्येय एकच आहे की समाजाच्या पदरात काहीतरी पडायला पाहिजे, समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, हेच अंतिम ध्येय घेऊन आम्ही चाललेलो. त्याच्यामध्ये जरांगे पाटील असो किंवा आता आज एकत्र आलेल्या बेचाळीस संघटना असो, आम्हाला तर गेली अठ्ठावीस वर्ष झाले. एकोणीसशे शहाण्णव साली आम्ही वडील सरांसोबत काम करत होतो, त्यानंतर सन्माननीय अण्णासाहेब जावळे आले. पण आपल्याला माहित नसेल की हा लढा जो सुरू झाला हा एकोणीसशे ऐंशी पासून सुरू झाला. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आपल्याला माहित असेल, अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, तिथून हा लढा सुरू झालेला आहे. म्हणजे किती दशकं गेली आज? जवळजवळ चार ते पाच दशकं झाली, पण सोल्युशन निघालं का? म्हणून आम्ही राज्य सरकारला सांगतोय या आंदोलनाचं स्वरूपच ते सन्मान्य बसलेले आहेत. आता सरकार असं ऐकत नाही, आमचं सरकारला एकच सांगतंय, आम्ही जीव पिटाळून सांगतोय ना, रस्त्यावर उतरलो, केसेस अंगावर घेतल्या, फायदा काय, आउटपुट काय, काय झालंय? Waste of time, waste of money, waste of energy, या तीनच गोष्टी मराठा समाजाच्या बाबतीत करण्यात.
मग आता तसं होऊ द्यायचं नाही. मग आम्ही त्याच्यामुळं लिगल पॉईंट्स घेऊन आम्ही आणि आमच्याकडे वेगवेगळे केस लॉज आहेत, त्याचा आम्ही अभ्यास करू. सरकारने एकदा बसावं, सरकारच्या लिगल टीमने आमच्यासमोर बसावं, त्याच्या सॉलिसिटर जनरल जे कोणी असतील त्यांनी आमच्यासमोर बसावं. निश्चितच या आरक्षणाचं सोल्युशन आमच्याकडे आहे, हे आम्ही छातीला कोणी आणले. सगळ्या सोन्याची अंमलबजावणी मला तरी वाटतं कायद्याच्या दृष्टीने होणं शक्य नाही. जर झाली असती, मला एक सांगा, माझा साधा प्रश्न आपल्याला आहे की समजा एखाद्या पक्षाला एखाद्या राजकीय फायदा जर घ्यायचा असेल तर अशी मागणी सहज ते मान्य करून घेतील ना. त्यांच्याकडून मागणी मान्य होत नाही, आश्वासन तर त्यांनी दिलं पण मागणी होत नाही, याचा अर्थ काय झाला की ते ते कुठेतरी कायद्याला अनुसरून नाहीये ना, पण त्यांना करता येत नाही ना, तर ते करून आणि यांना राजकीय फायदा घेता आला असता. हे थोडक्यात असा विषय की जो होऊ शकत नाही तो विषय राज्य सरकारने फक्त एक फुगली दिली आहे किंवा मग आपण काय त्याला ते लाडू द्यायचा प्रयत्न केला, तर खाता येत नाही आणि फेकता येत नाही असा विषय झालाय. म्हणून राज्य सरकारने आता लिगल गोष्टीकडे वळालं पाहिजे आणि संविधानाला अनुसरून या आरक्षणात लक्ष घातलं पाहिजे. जे आमच्याकडे ते सरकारने ऐकावं आणि आमचं म्हणणं आहे आणि निश्चितच त्याच्यामध्ये मार्ग निघाल्याशिवाय राहणार नाही.
सरकार तर म्हणतं आम्ही दहा टक्के आरक्षण दिलंय म्हणून.
सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, मी आताच तुम्हाला उल्लेख केला घटनेच्या तीनशे चाळीसव्या कलमाचा. घटनेच्या तीनशे चाळीस कलम कायसाठी त्या त्या राज्यातलं मागासलेपण सिद्ध करायचं. ते कसं सिद्ध करणार आहे तर त्या ठिकाणी राज्य मागासवर्गीय आयोग नेमावा लागतो, बरोबर आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाचा अध्यक्ष कोण असतो तर त्याच्यामध्ये घटनेमध्ये असं तरतूद केलेली आहे तीनशे चाळीस कलमामध्ये की तो किमान हायकोर्टाचा निवृत्त उच्च न्यायालयाचा निवृत्त न्यायाधीश त्या राज्य मागासवर्गीय आयोगाचा अध्यक्ष असला पाहिजे, बरोबर आहे. मग तुम्ही म्हणाल की सुप्रिया आणि शिंदे साहेब हे निवृत्त न्यायाधीश आहेत, पण ती ती समिती नेमल्या गेली ना, आयोग नेमला का, आयोगाच्या वतीने दिलं का, त्याच्यानंतर ते विधिमंडळामध्ये नेलं का, जसं देवेंद्र फडणवीसला दोन हजार अठरा साली केलं होतं, त्यांनी प्रॉपर कमिशन नेमलं होतं गायकवाड कमिशन, तसं कमिशन नेमलं का? म्हणजे हे काय झालं, जसं नारायण राणे समिती नेमली होती, ई एस बी सी दिलं होतं, तशी ही पण समिती झाली ना. समितीला घटनेने अधिकार दिलेला नाही, घटनेने अधिकार राज्य मागासवर्गीय आयोगाने दिलेले हे लक्षात घ्या. म्हणून आम्ही म्हणतो की हे दिलेलं घटनाबाह्य आरक्षण दहा टक्के आरक्षणाची आम्हाला अजिबात गरज नाही, ते सरकारने रिकॉल करावं आणि आमचं ईडब्ल्यू एस आरक्षण जे गेलेले ते पुन्हा एकदा आम्हाला बहाल करावं आणि ते ऐच्छिक ठेवावं, ही आमची स्पष्टता स्पष्ट मागणी आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी, आम्ही वारंवार बोलतो, आम्ही आजही आपल्या या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की आमचा घात जर कोणी या महाराष्ट्रामध्ये केला असेल तर त्यांचं नावच शरद पवार आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली काय झालं आम्ही इथं सगळे लिहून ठेवलेले बघून आणि त्याच्यापेक्षाही वेगळे पुरावे आम्ही आता आमच्या याच्यावर ह्याच्यावर देणार आहे. पॉवर प्लॅन प्रेझेंटेशन मध्ये आम्ही देणार आहे, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आम्ही ते तयार केलेलं आहे, त्या पीपीटीद्वारे आम्ही देणार आहे की कसं यांनी त्यावेळेस घालमेल घातली. तेव्हा मंडल कमिशन होतं, मंडल कमिशनच्या वेळेस काही वेळा मागच्या दाराने किती जाती यांनी स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांनी शिफारस केल्या आणि त्या राज्य मागास केंद्रीय मागासवर्गीय आयोग मंडल कमिशन मध्ये घातला गेला. खरा घात तर त्यांनीच केलेला आहे, ज्यांनी घात केला त्यांना घात केला आम्ही असं म्हणणारच आहोत. त्या काळामध्ये शरद पवारने फक्त एक दहा ओळीचा किंवा पाच ओळीच्या पानाचं पत्र दिलं असतं, यस, या महाराष्ट्र महाराष्ट्रातला मराठा समाज हा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, हे त्या काळात त्या मुख्यमंत्र्यांनी त्या मागासवर्गीय आयोगाला पत्र दिलं असतं, मंडल कमिशनला पत्र दिलं असतं, निश्चितच आजची मराठा समाजाची परिस्थिती वेगळी असती.
पण आजही ते त्यांची ठाम भूमिका सांगत नाहीत किंवा मागच्या काळात सुद्धा सांगितलं नाही या गोष्टीकडे कसं?
आम्ही तर वारंवार बोलतो, ते तर कधीच बोलले नाही. आता जरांगे पाटलांनी मागणी केली की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. सगळ्या सगळ्यात पहिले आमचे रमेश केरे पाटील त्यांना जबाब दो आंदोलन त्यांनी मुंबईमध्ये केलं, तुम्हाला माहित असेल. सगळ्यात पहिले शरद पवार उद्धव ठाकरेच्या घरी गेले, त्यांच्या भावना त्यांनी स्वतःच्या यामध्ये दाबून ठेवलेल्या आहे. अगोदर त्यांच्याकडे गेलो ना आम्ही, त्यांनी उत्तरं दिली, त्यांनी पाठिंबा दिला. त्यांनी काय सांगितलं की ते घटनात्मक आरक्षण आहे, सर्वत्र मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. कसं मिळालं पाहिजे सांगायला कोणी तयार नाही. आता शरद पवार साहेबांचा तर नुसता महाराष्ट्राच नाही, अख्ख्या देशाचा जगाचा इतिहास माहिती आहे त्यांना. भारतीय राज्य घटना काय म्हणते हे त्यांना माहिती. त्यांनी तर कमीत कमी याच्यात संरक्षण सांगा, ज्येष्ठ आहेत, महाराष्ट्राचे सगळ्यात ज्येष्ठ आहेत, त्यांनी मार्ग काढायचा प्रयत्न केला नाही केला ना. मग हे लोक मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार नाही हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं आता आपण जे म्हणालात की बाबा देवेंद्र फडणवीस च्या वेळेलाच आंदोलन होतं, काय माहिती का तुम्हाला गोष्ट, ज्याला फळं असतात, ज्या झाडाला फळं असतात ना, लोक दगड त्यालाच मारतात ना. बाबळीला दगड मारतात कधी पाहिलं तुम्ही? नाही मारत ना. मग काय आहे माहिती का, देवेंद्र फडणवीस तारकपणा आहे, ते देणारे आहेत. कारण आरक्षण त्यांनी त्या काळात मागासवर्गीय आयोग म्हणून दिला होता, पण त्याच्यामध्ये काही किंतु परंतु झालं ठीक. आजही आम्हाला पूर्णतः खात्री आहे फडणवीस साहेबांनी जर ठरवलं निश्चितच हे आरक्षण आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. का? कारण की पर्याय आमच्याकडे आहे, सोल्युशन आमच्याकडे आहे, म्हणून ते देतील आमची अशी गॅरंटी का? कारण असं की त्यांनी याच्या व्यतिरिक्त आम्हाला जे जे काही त्यांच्या कार्यकाळामध्ये दिलं, मग ते सारथी असेल, अण्णासाहेब पाटील असेल, पन्नास टक्के फी सवलत असेल, किंवा पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना, किंवा मग मुलींना पूर्ण शिक्षण, अशा अनेक गोष्टी त्यांनी महाराष्ट्रासाठी केल्या, म्हणून आमच्या अपेक्षा आहे. परंतु त्यांचीही दिशाभूल त्या ठिकाणी त्यांचा तो लिगल वर्ग त्या ठिकाणी करत असतो. म्हणून फडणवीस साहेबांनी स्वतः लक्ष घालावं. आमच्या आशा तुमच्यामुळे पुन्हा एकदा पल्लवी झाली.
आता काही जणांचं म्हणणं आहे की आम्हाला कुणबीमधून आरक्षण पाहिजे, तर काही जण म्हणतात आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे. या दोन गोष्टीवर फरक कसं पाहतात?
पण एकदा तुम्हाला तेच सांगतो, या देशामध्ये घटना आहे, घटनेला अनुसरून कायदे आहेत, पुन्हा पुन्हा त्याच्यावर येतो. मला सांगा, तुमच्या घटनेमध्ये ज्यांच्या नोंदी आहे त्यांचं होईल ना, ज्यांच्या नोंदीच नाही त्यांचं कसं होईल? पन्नास लाख सापडल्या, साठ लाख सापडल्या, सत्तर लाख सापडल्या. अहो, ज्यांच्या ऑलरेडी नोंदी होत्या महाराष्ट्रात, ज्या ऑलरेडी कुणबी झालेल्या आहेत त्या सगळ्या नोंदी होत्या. आता ज्या नोंदी सापडलेल्या आहेत हा नगण्य जरी असल्या पण बऱ्याचशा लोकांना दिलासा मिळाला आहे. पण ज्यांच्या नाही, आता इथं मी बसलेलो आहे रवींद्र काळे पाटील, माझा अख्खा घराणा नाही, कोणाच्या सापडल्या नाही. केरे पाटील त्यांचं घराणं आहे, कोणाच्या सापडले नाही. आमच्या अनिल कुटे त्यांचं घराणं आहे, त्यांच्या सापडलेले नाही. आमचे जाधव आहेत, हे राज राज्यकाळी नाही, त्यांच्याही नाही. पण जर एवढ्या म्हणजे हे एवढे जे कुळ आहेत आमचे शहाण्णव कुळापैकी, यांच्या तर कोणाच्याच नोंदी सापडलेल्या नाही. त्यावर मोजण्या इतक्या लोकांच्या नोंदी सापडलेल्या नाही. आणि मग त्या आरक्षण मला सांगा, जे शक्य नाही ते मागून फायदा काय?
जे शक्य आहे, जे शाश्वत आहे ते आम्हाला मागायचं आणि ते कायदेशीर दृष्ट्या टिकणार आहे.
मग या संपूर्ण तुमच्या उपोषणाची सरकार गांभीर्याने दखल घेईल.
शंभर टक्के गांभीर्याने दखल घेईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि आत्ताच आमचे केरे पाटील, आजच नाही, आमच्या केरे पाटलांना पहिल्या दिवसापासूनच सांगितलं, त्यांनी शब्दच तसा मांडलाय, त्यांनी घोषणा तशी केली की जोपर्यंत सरकार पूर्णतः आमचा ऐकून, आमचं असं म्हणणं आहे की आम्ही म्हणलं तेच, आमचं म्हणणं आहे की काय ते ते आम्ही बोलतोय, तुमचे सगळे लोक बसवा आणि ते करा, तोपर्यंत हे मी उपोषण सोडणार नाही ह्या विषयावरती ठाम आहे. बरोबर आहे. पण राज्य सरकारने याची दखल घ्यावीच लागेल, कारण एक लक्षात घेतलं पाहिजे राज्य सरकारने, आम्ही लिगल येत आलोय, आम्ही लिगल मांडतोय आणि आम्ही लिगल मागतोय. आम्ही सैर वैर काही मागण्या आम्ही केलेल्या नाही आणि त्याचा प्रत्येक मागणीची पर्यायी व्यवस्था आम्ही म्हणजे पर्याय आम्ही काढून ठेवले, ते वेगवेगळे केस लॉ आम्ही शोधून ठेवलेले. सरकारला ठरवायचे त्यांनी काय करावं. आणि रमेश केरे पाटलांना जर उद्या यदा कदाचित त्यांची तब्येत इकडे तिकडे झाली तर मग महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं होतील, एवढं राज्य सरकारने लक्षात घ्यावं. कारण की बेचाळीस संघटना जरी एकत्र असल्या त्या ठिकाणाहून त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की आम्ही आपल्यासोबत आहोत आणि ते आमच्यासोबत राहतील याची आम्हाला पूर्ण
आता काही जण म्हणतात समजा ज्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी सरकार दखल घेतो, तर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर संख्या कमी आहे. हे या गोष्टीचं काय सांगतो?
मला देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक शब्द आठवतो, त्यांनी एक बोललो होतं की मी आधुनिक आम्ही म्हणतोय लक्ष मग गर्दी पाहून निर्णय घ्यायचा की खऱ्या अर्थानं जे कायदेशीर मार्गाने सनदशीर मार्गाने मागण्या मांडताय त्यांच्या त्यांची दखल घ्यायची, हे ते ठरवतील ना, आपण कसं म्हणणार आहे? आणि मला तरी वाटतं ते निश्चितच दखल घेतील. आम्ही सकारात्मक विचार करतो, सकारात्मक विचार करणारे आम्ही आहोत आणि ती सकारात्मकता सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी दाखवावी, राज्य सरकारने दाखवावी, ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
तर समाजामध्ये कुठं फुटपट की का?
समाजामध्ये कुठंच नाही. आज तुम्ही जरांगे पाटील साहेबांचं स्टेटमेंट ऐकून घ्या, त्या दिवशी मराठा संघटना काल आल्या त्यांचे स्टेटमेंट ऐकून घ्या आणि आमचं स्टेटमेंट ऐका. वारंवार तोच प्रश्न फिरून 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 बरेचसे पत्रकार आम्हाला विचारतात. आम्ही त्यांच्याबद्दल बोललो नाही, ते आमच्याबद्दल बोलले नाही आणि त्या बेचाळीस संघटना आल्या त्याही आमच्या दोघांबद्दल बोलले नाही. याचा अर्थ समाजामध्ये फूट आहे हे कसं सिद्ध करणार आहे तुम्ही? त्याही फूट नाही. प्रत्येका वेगवेगळ्या मार्गाने जरी मांडत असलो परंतु सगळ्यांचं टार्गेट एकच आहे, ध्येय एकच आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे, बस एवढा विषय. Thank you.